Gadchiroli police दलातील जवान माओवाद्यांशी लढत असताना अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत आहेत. सतत मोहिमेवर जाणाऱ्या जवानांसाठी gadchiroli पोलिसांकडे अत्याधुनिक ड्रोन उपलब्ध झालेले आहेत. स्विच या नावाचे 11 तर 150 इतर ड्रोनच्या माध्यमातून माओवाद्यांच्या हालचालींवर नजर ठेवता येणार आहे. घनदाट जंगलात अभियानावरती असलेल्या जवानांच्या सतर्कतेच्या दृष्टीतनं हे ड्रोन महत्त्वाची भूमिका निभावणार आहेत. दरम्यान हे ड्रोन नेमके कसे आहेत, काय त्यांची वैशिष्ट्ये आहेत, याचा एक्सक्लुझिव्ह आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी महेश तिवारी यांनी.
gadchiroli पोलीस दलाचे जवान लढत आहेत. C60 commando जंगलात अभियान राबवत आहेत, त्यांना कंठस्नान घालत आहेत. मात्र त्यासोबतच टेक्नॉलॉजीचा वापर केला जात आहे, तंत्रज्ञानाचा वापर. महत्त्वाचं म्हणजे ड्रोन सिस्टीमचा gadchiroli पोलीस वापर करत आहेत, त्याचा फायदा होत आहे जंगलात माओवाद्यांच्या कारवाया हालचाली रोखण्यासाठी. आपण बघू शकता हा ड्रोन आहे, हा स्विच ड्रोन आहे. याची क्षमता जी आहे 15 किलोमीटरपर्यंत हा ड्रोन जाऊन येऊ शकतो आणि वर जो आहे आकाशात 1.5 किलोमीटरपर्यंत या ड्रोनची मुवमेंट होऊ शकते. म्हणजे एकूणच त्या भागात माओवाद्यांची मुवमेंट आहे का किंवा पोलिंग बूथच्या आसपास काय परिस्थिती आहे, सगळं या ड्रोनमध्ये कैद होऊ शकते आणि त्यानंतर त्याच्यावर पुढील कारवाई करता येऊ शकते. अशा पद्धतीचे जे 11 ड्रोन आहेत, स्विच ड्रोन नावाचे मोठे ड्रोन आहेत, त्यासोबतच लहान 150 ड्रोन जे आणण्यात आलेले आहे gadchiroli पोलिसांकडून, ते प्रत्येक C60 पार्टीकडे देण्यात आलेले आहेत. C60च्या पार्ट्या जंगलात जेव्हा अभियान राबवतात तेव्हा त्या ड्रोनचा वापर होतो. म्हणजे 5 किलोमीटरपर्यंत काय परिस्थिती आहे, जवान अभियान राबवत आहेत, त्याच्या पुढे काय माओवाद्यांचं लोकेशन आहे का, त्यांचा कॅम्प आहे का, हे त्या ड्रोनमध्ये दिसून येते. त्यानुसार पुढील सतर्कता बाळगून त्यांना अभियानामध्ये मदत होऊ शकते. अशा पद्धतीचा या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर gadchiroli पोलीस करत आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे निवडणुकीत त्याचा फायदा होणार आहे, कारण पोलिंग बूथ ज्या जंगल परिसरात असते, अतिसंवेदनशील भागात असते, त्याच्या सभोवताली 1 ते 2 किलोमीटर परिसरात माओवाद्यांचं लोकेशन आहे का हे या ड्रोनमध्ये आपल्याला दिसून येऊ शकते. त्यामुळे जर त्या ठिकाणी काही लोकेशन दिसली किंवा पथकं जात असतील तर त्या आजूबाजूला काही संशयास्पद हालचाली दिसत असल्या तर ते सगळं त्या ड्रोनमध्ये कैद होऊ शकते आणि त्यानुसार पोलीस जे आहे C60 commando असतील किंवा त्यांच्यासोबत असलेल्या टीम या सतर्कता बाळगून पुढील कारवाई करू शकतात. अशा पद्धतीच्या या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर gadchiroli पोलीस करत आहेत आणि नक्कीच त्याचा फायदा आपल्याला होत असताना दिसून येत आहे. Mahesh Tiwari, news 18 lokmat, Gadchiroli.